कसा आलाय? हम्म. नमस्कार. तर दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा मी माझ्या आता माहेरच्या गणपतीसाठी कुनाफा चॉकलेट बनवते प्रसादासाठी. आता किती वाजले?
साडे अकराला पाच
साडे अकराला चार मिनिटं आहेत. तर किती होतात? चौतीस मिनिटामध्ये मला बनवायचं. तर आता आपण बनवूया. आता आम्ही जस्ट पिस्ता मागवला, शेवया मागवल्या, डेअरी मिल्क चॉकलेट आणि हे काय बोलतात हे हे ह्याच्यासाठी काय बोलतात त्याला, मोल्डसाठी मागवलं.
मोल्डसाठी
तर आता पहिला पिस्ता सोलू आपण. ही ही माझी मामाची मुलगी नेहा पाटील.
खायचे आहेत ना?
खायचे नाही,
भेटले का पिस्ता हे?
वाण्याकडे जास्त महाग भेटले असते, ते नाही माहिती.
हे पागल, आधी भाव काढायला पाहिजे होता. मला असं वाटतं हे जास्त महाग असतं.
अरे नाही रे, बरोबर आहे, ठीक आहे चल. गणपती बाप्पासाठी काय करू
आता तेच बोलायला लागलं. कलशला सांगितलं, कलश बोलते कुठे गेली ती राणी विक्टोरिया?
<laughs> बोल ना, ये ना, ये ना, ये ना.
चालू द्या, चालू द्या, तुमचं चालू द्या.
ही माझी कोपरीची आत्या.
नाही बाई.
नाही, यूट्यूबचा व्हिडिओ बनवते.
काय बनवते
कुनाफा, दुबईचा चॉकलेट, दुबईला न जाता.
नाफा?
हा हा हा
ए, तू गेल्या वेळेस बनवलं होतं तेच बनवतेस का? अच्छा, खूप छान लागत होतं ते.
हा, येस येस, कॉम्प्लिमेंट
कुठे ठेवलं होतं तुम्ही?
इथंच आहे.
अच्छा, मग योच.
मी ना असं वाटतं की मी लॉस केलाय.
काय
थांब जरा, शिव्या घालू नकोस.
शिव्या नाही, इथं मार खायचीच कामं करते ही. शिव्याचा काय, शिव्याशी काय फरकच नाही पडत. काय बाई आहे, पैसा पैसा खान. तू दुसरा घे ना करत,
लागत काय मग आत्ते सोल ना.
ते भाजत घे तू.
हे सर्व का?
हा, हे सर्व घ्यायचे का थोडेच घ्यायचे, काय करू बोल?
तू अंदाज लाव.
हा, मग घे चल, मग हे सगळंच पिस्ता सोलावला.
ए, मदत करते हा, मला पण पाहिजे.
तुम्ही थांबा, तुम्हाला भेटेल.
वस्तीला राहायचं.
असं थोडीच आहे.
तसंच असतं.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
ते आज काय नाश्ता?
नाही ना माहिती. एक मिनिट हा ताई. पाडलं
बाई, तो शिर्डीचा ब्लॉग अजून निघतो, बनतोय, अजून टाकतोय.
शिर्डीचे शिर्डीचे व्लॉग डिलीट पण झाले.
ते बघ, हा मग मला माहिती आहे ना, ज्या उत्साहाने गाडीत कॅमेरा घेऊन फिरत होती.
इसी बात पे हिला आता आपण व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये तूप कुठे? पहिला प्रश्न, तूप आहे का?
अरे
अरे वा, तूपच नाहीये. आहे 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 आहे. मारवाडी नाहीये. तुपा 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 तुपा. बटर आहे का?
हे बदाम पण पाहिजेत का?
बदामच्या कशाला बदामची राणी.
काय नाव काय आहे तुमच्या रेसिपीचं?
कुनाफा. माझ्याकडे तूप आणि बटर संपलाय, तर तो आपण वरती बघूया आहे का. तर दोनपैकी काहीतरी. तूप नाही तर बटर आहे का?
तूप नाही तर बटर, मला काय माहिती, मी इथे पाहुणे आले.
पण तुझं माहेर आहे ना
हा, थोडं थोडं.
थोडं, मग तिथे थोडं थोडं तूप नाही तर बटर भेटतंय का बघ.
जा ना, शोध ना फ्रीज मध्ये.
नाही ना भेटत आहे.
हे फालतूगिरी बंद कर.
ये ना, फालतूगिरी नाही.
ही फालतू. हा, हे जर युट्यूब वर गेलं तर मारीन.
नाही जाणार. चल ना, चल ना.
अरे यार, माणूस थकलाय, तुला काय आहे की नाही परवा बिरवा?
अरे हगलाय. हा हा, ऐक, माझ्या डोईवर मी हे गजरे मी लावल्यात, हे गजरे मी लावल्यात, हे गजरे मी लावल्यात.
थकलाय ग. सुखाने फोटो पण आहे. माझे गजरे, माझे गजरे बघ, माझे गजरे बघ. ए, बटर आहे, बटर.
बटर आहे. कुनाफा बटर मध्ये चांगला लागेल की तुपात?
बटरच बटर आहे. मी कधी खाल्लाच नाही.
ए त्या दिवशी लास्ट गणपतीला बनवलेलं ते का?
अगं, मी नव्हती लास्ट गणपतीला इकडे. काय माहिती, होती वाटतं, होती तुझ्या ब्लॉग मध्ये मी आहे.
चापटावींना होतीस. तर आम्हाला बटर भेटलेला आहे सगळं. तो
उसको कैसा कद्दूकस करने का?
उसको मिक्सर में फिरवने का है.
मिक्सर किधर है? लपव के रखा है.
अ, वो ये देखो, इसमें लपव के रखा है. अरे कुठे गेला? नाही, याच्यातच होता. थांब जरा.
इतना कितना लपव के रखा है.
आईला मिक्सर कुठे गेला रे? ह्याच्यात ह्याच्यात बघ, ह्याच्यात.
हम्म.
हा, त्याच्यातच. आईला मिक्सर कुठे गेला?
वरती नाही नेणार ना गोळ्या तरी तोपर्यंत हे करते बारा.
ओके, आता आम्ही शेवया हे घे, तोड.
आई शपथ, आई शपथ. हो हो.
किती टाकू?
पहिला याच्यामध्ये जसं चुरा कर ना.
सगळे टाकायचे?
सगळ्याने अर्धाच टाक पहिला. लागला तर आपण करू शकतो.
हे टाकू अजून का राहू दे? माझा माझा टाकायला लागेल.
टाक टाक, मोठा आहे. हा
की म्हटलं ना,
काढ काढ तो काढ, काढून दे इथं वरती ठेव. Thank you, get lost नाव.
फक्त याच्यासाठी तुम्हाला इथं बोला ना.
अप्पूसाठी तुला बोलवलंय.
हँडसम दिसतो ना मी? हा बोल, हा बोल.
नाही. आ!
हा, thank you.
हट.
बघ
बस दमले ना?
त्या दीदीला मी एका हाताने उचलू शकतो.
दाखव उचलून जायचंय. उचल ती बघ.
हा, उचलला, उचलला.
पडली.
उचलला, एका हाताने उचलला, नंतर दुसरा हात लावला.
हिम्मत असेल तर मला उचलून दाखव ना.
डम्मे.
चल बे.
मेंटल बाई.
आवाज आला.
शेवया टाकायला सांगितलं, बटर पण टाकायला.
अरे हा बटर टाक, बटर टाक.
चम्मच कुठे?
जबरदस्त जबरदस्तीचं काम दिलं.
ही माझ्या काकाची मुलगी तृषाली, जिचं आता लग्न झाले. पहिले तो तृषाली Dhumare होत्या, आता तृषाली ठाकूर झाली. बस
खायचं नाही खाऊ शकत ना, नैवेद्य दाखवायचं आहे ना.
खाऊ नको, नैवेद्य दाखवायचे.
काय करू आता याला? चॉकलेट येते
हा ते मिक्सर मध्ये टाक आणि त्यांना फिरव.
ए टवरे, जा ना तिकडे लवकर, त्याला
सगळे.
काय
भाजायचंय.
परफेक्ट करून फेल अटेम्प्ट कसा होतो हे आपण
हा मिक्सर बंद करून बोल ना.
परफेक्ट बनवून नंतर फेल अटेम्प्ट कसा करायचा हे आपण शिकतोय. आणि हे आता जळतंय माहिती आहे का तुम्हाला?
जळत नाहीये त्याला. हा जो खालचा ब्राऊन आलाय ना तसा कलर पाहिजे.
Are you sure?
तुला माहिती आहे ना तू फेल केलेलंस, तरी तू कशी काय कॉन्फिडन्स नाही बोलते फेल अगं थांब ना.
अरे हे कच्चे आहेत बाई.
बोल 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 ना, बोल ना.
हा अरे बाई, लास्ट टाइम एवढे नव्हते केलेले आणि प्लस हा बस अजून तो चमच्याने थोडासा हलव. सगळे टाकले व्हाईट चॉकलेट.
हो हो, कारण तर तो
हा अरे कारण अरे मी काय सांगत होती?
कारण ह्याचं काय करायचंय?
हे काय करायचंय?
नाही.
अरे टाकू का? हे जळतंय.
हा
हा टाक आता.
कशाने?
यो बघ, यो चम्मच आहे ना.
घे घे.
चम्मच आहे ना इकडे.
तुझ्या हाताने पकडलं तर लवकर टाकता येईल ना.
हा मग तेच म्हणून.
एक कंडेन्स मिल्क आहे आहे का तृषाली तुमच्याकडं?
असं काय भेटणार आहे का आमच्याकडे? कोण काय बनवतंय?
ते तर आहे.
आवाज येईल ना त्याच्यात? नाही येणार.
हो.
नंतर
ही माझी छोटी मामी.
रागा.
बघितला बघितला मी ओळख करून देते रागव.
आई शपथ.
मी नाही ओळखत यांना, मी नाही ओळखत यांना.
नाही, खरंच मला वाटलंच नाही हिचा चालू आहे. मी आले
नाही चालू नाही, असाच टाइमपास. आपण या पाच मिनिटात होईल ते खालच्या ह्याच्यात ठेवला तर.
कैची.
हां, तर आपण विषयावरनं भरकटतोय.
हा.
सारण झालेलं आहे आणि डेअरी मिल्कसुद्धा मेल्ट डे डे डेअरी मिल्कसुद्धा मेल्ट झालेली आहे. आता कुनाफा अजून रेडी नाही झाला, तर आम्ही थोडा वेळ थांबतो, आरती करतो, मग वापस येतो आणि वापस बनवतो. आमची आरती झाली, तर आता माझं इनकम्प्लीट काम मी पूर्ण करते. मी कंडेन्स मिल्क विसरली यार मागवायची. कंडेन्स मिल्क नव्हता, त्याच्यामुळे तो स्वीट नसेल असं मला पर्सनली वाटतं. सो मी कंडेन्स मिल्क मागवला आणि अशा प्रकारे मला परत नेहाचा ओरडा भेटणार, कारण डेअरी मिल्क माझ्यामध्ये मी कमी मागवलं आहे. बट ठीक आहे, सवय आपल्याला ओरडा खायची, छोट्यांकडून मोठ्यांकडून सगळ्यांकडून.
झाकण दिलेलं ना.
हां, आता याच्यात आम्ही टाकू कंडेन्स मिल्क. असे.
हा? त्याला रे सगळे मी तुझी बायकोचे नखरे उचले.
ए
आता जबरदस्ती करून गेले.
इकडे ये, इकडे ये, करून दे. मोठा बायकोचे नखरे करून दे.
हा, जोरू का गुलाब.
कोण आम्ही? मम्मा ऐकतेस ना? मैं जोरू का गुलाम बन के रहूंगा.
आणि तो
स्प्रेड कर, इथं अजून गठ्ठा आहे. गरम आहे.
आपण थोडा आत टाकू.
तुझ्यासाठी सरप्राईज आहे, ज्या गोष्टीसाठी आपण एवढा तडफडत होतो.
काय?
पोच.
दाखव.
दाखव.
अरे यार काय बोलू.
फ्रीज मध्ये होती, आमच्या फ्रीज मध्ये.
कुठं माहिती आहे का? इकडं
आणि हे तू कधी सांगणार? हा टवळ्या, तर तुला माहित होतं इकडे इकडे, तू सांगणार कधी?
इकडं इकडं. ए मला ना एका शब्दाने, एका वेलांटीने पण नाही विचारला.
बघितला तोंड बघा, बॉडी बघा, शब्द बघा, छपरी.
तीनशे रुपयाचा किती? तीनशे रुपयाचा मुनाफा झाला ही चारशे रुपयाचा खर्च केला.
खर्च
बघू अजून बघू आम्ही टेस्ट बघू.
आणि टेस्ट
टेस्ट बघू म्हणजे टेस्ट चांगलीच असते. लास्ट टाइम खाल्लेली, तारीफ पण केलेली.
आणि एवढा एवढा गोड खाल्ल्याने
जास्त नाही देणार तुम्हाला, तुम्हाला एवढं एवढंच देणार.
शुगर हाय होईल ती वेगळी. माझा काय नाही, मी जिमला जातो, मी खाऊ शकतो.
रे आतासाठी बनवतोय.
नाही खरं म- मस्ती नाही करत आहे. आता बनेल कधी हो?
टाक ते कर.
पावणे एक वाजले.
मग आता काय आरतीच, आरतीलाच वीस मिनिटं गेली ना आपली.
मला तर दिसले इकडं असं साईडवर.
पंचवीस.
पंचवीस.
कोणाची चुकी होती?
त्याच्या आधी तुम्ही पाच दहा मिनिटं घालवले.
घ्या अजून वाढवा.
मजा
त्याच्या आधी दहा मिनिटं तुम्ही असेच घालवले.
मजा आली की नाही?
काय म्हणजे आली बसलेले स्वतः तर पंखे खाली मस्त हवा का तिकडं
मग
इथं आम्ही
आम्ही.
काय बोंबलत
लेफ्ट लेफ्ट वाले सगळे असे.
अरे ओली झाली.
तर रमेश मला म्हणते जरा जास्तच थंडी वाजते ना, बरं हो स्वेटर घालून यायचं.
तो ढोलकीवाला वैतागला, डुम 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 डुम.
अरे अरे घाम उतरायला लागला इकडून पॅन्टीमध्ये.
तो तो बिचारा लास्टची केवढे जोरात घेतली त्यांनी.
त्याला
काला झाला त्याचा हात, सगळा पावडर मारली त्यांनी तिकडची.
तू त्याला लास्टची जोरात घ्यायला सांगितलेली.
थांब थांब एक मिनिट थांब, मला आधी बोलतो तुझं.
लवकर होईल.
ही मेल्ट कशी वाईट करायची?
हम्म?
ओव्हन मध्ये डायरेक्ट टाकायचं.
तू काय बोलतो डायरेक्ट प्लॅस्टिक सगळं टाकायचं.
नाही नाही
हा होईल होईल.
भाऊ हा बोलतो, आम्ही नाही बोलतो.
प्लास्टिक सगळं प्लास्टिक जळणार नाही का?
त्याचा मला माहिती ना, मी डायरेक्ट डेअरी मिल्कचा तुकडा टाकलेलाच
अरे कसा चालेल?
डेअरी मिल्कचे तुकडे करून काचेच्या ह्याच्यात ठेवून मायक्रोवेव्ह
नाही.
तसा पण होईल.
केलं मेल्ट होणार, हे मी बोलते.
हा लगेच मेल्ट होते, लगेच मेल्ट होते.
हा तसं मी बोल, आधी मी तसंच करत होते.
कोण बनव कोण असं पुढं असं एक हे कर.
हा राव, पोराला तर बेदम तुडवतात.
काय नाही पोराला तुडवत. मी मार खाल्लाय माझ्या मम्मीचा, आज
लाड कर.
हा ना भाई, याला काही बोलतच नाही.
जनावर सुटलाय. मग आपण किती मार खाल्लाय मम्मी लोकांचा?
मग
यांचं काय?
मी तर सुपरमॅन पण खाल्लाय, तू काय बोलतोय?
हा ना, तू तर बोलूच नको.
मम्मी ऐक.
अंकिता दीदी ठीक आहे, बोलू तरी शकते, तू तर काहीच नको बोलू.
तू काय बोलतोय यार, बिचाराच्या मला किस्से माहिती आहे.
आला असं असं ते रांग रांगोली पुसली कोणी, मार खातोय कोण घरात.
कापत असतो असं.
मी त्या दिवशी तो व्हिडिओ बघत होते.
मी
रांगोळी
चला तर माझे मित्र रांगोली पुसते, मार मी खाते घरात इथं दिवाळीला
हिच्या हिच्या मुलं कलशनी मार.
तुम्ही सांगितलं ना यांना काय झालेलं भाऊ, मी ना रांगोळी बनवलेली आणि ना कोणी याचा मित्र आहे काय त्यांनी येऊन पुसली आणि मी खूप दोन तास मेहनत करून बनवलेली दिवाळीच्या ह्याच्यात.
चांगल्या सणाला.
तर मी याला विचारलं तर हा बोलायला लागला हा मी पुसली मी पुसली. माझं असं की नाही यो नाही पुसणार करून. मग मी पप्पांना सीसीटीव्ही चेक करायला सांगितलं. सीसीटीव्ही मध्ये याचा मित्र दिसला.
हिला एवढ्या सांबार चौकशा सुटल्या.
याचा मित्र दिसला. पप्पाने विचारलं का काय माहिती नाही, पण पप्पा याला बोलले की तू जायचं त्याच्या घरी.
मेन सीन तर एस्केप केला. तू तू तुला काय ते बाप आहे तो? तू काय त्यांच्या घरी जेवायला जातो का?
सीडन झाला ना, सीडन सीडन वर डायरेक्ट खाली भागो.
बाबा, तुझ्या घरी काय जेवायला येतात का ते? मग डायरेक्ट भाई मी बाथरूम मध्ये बाथरूमची कडी लावली असा.
मग पप्पा बोलले मला व्हिडिओ पाहिजे त्याच्या घरची रांगोळी पुसताना. याचा मित्र जिन्यावर असा यो गेला.
तो मी
मामीच्या फोन मध्ये मोठ्या बाबा मी टाकेल ग्रुपवर टाकेल.
अरे बघायचे बघायचे.
ए ग्रुपवर नाही
आपल्या ग्रुप मध्ये
आपल्या आपल्या ग्रुपवर, आपल्या
हा त्याला सगळ्यांना रील नाही लागत मला.
ग्रुपमध्ये. त्याला फोडलाय तो लक्षात नाही का टाका?
ना ना भाई, तुम्हाला काय माहित, लक्षात राहतो एक एक गोष्ट.
याच्यावरती परत येईल ते.
डायरेक्ट किस्सा खाली, मग डबा उलटा करू.
सगळा कुनाफा असा खाल्ला.
बटर चम्मच नाही गौरव,
मग चम्मच.
गणपती बाप्पाला खालती यायला लागलं, बाकी येतो थांब.
मग चम्मच घे. नाही जाणार ते पूर्ण हे होणार तुला.
थांबा थांबा हो,
थोडा थोडा तुकडा थोडा टाकायला लागेल.
अरे बटर लाव, गरम कर.
त्याच्यासाठी भरपूर आहे.
लाल परी लाल परी.
थोडा वेळ सगळं करून ठेवलंय. आता आम्ही चाललो शायनिंग मारायला, नाचायला वरती, आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही परत येऊ बघायला.
सहाशे वाटा शून्य उत्पन्न म्हणून काय ना बोललो गप्प राहते.
पण नाही,
ऍक्च्युली ना जो कुनाफा आहे ना, जो आपण फिलिंग केले ती गरम होती, त्यामुळे थोडा वेळ लागेल.
ठीक आहे, ठेवा मग. हे काय क्रेडिट घ्या.
इकडे बघा.
आमचं झालं आता. आता आम्ही चॉकलेट सगळ्यांना वाटतो.
नानी गॅलरी ना.
हम्म. काय?
तुला गॅलरी का वाटत?
अंधेरा कायम रहे.
दोन तीन पाच.
बिग बॉस सारखा बोल ना, सुबह के चार बजे.
सुबह के छह बजे,
छह बजने को पाच मिनिट.
छह बजने को पाच मिनिट.
अहिला माझे पत्ते तुम्ही उचलले बाय.
I गे.
अरे सर
मग आता ते मला देते का?
नाही नाही, असं काय नाही.
अरे पण तिने बघितले ना
नाही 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 नाही
बघितले तुम्ही स्टार?
तिने बघितले ना पत्ते.
नाही.
बघितले पत्ते? हा मग तू जितला.
हा.
डाव लागू दे देवा.
चोर.
धाव तर
नाही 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 नाही, असं नाही झालं.
पण राऊंड आहे ना.
तिने तिने पत्ती बघितले, तिने पत्ती बघितले.
आईला भाऊ
परत परत
परत डाव, परत डाव.
आई
नाही नाही नाही, ज्या
ज्याला डाव लागायचा असतो
अरे पण
लागायचा त्या लागतो
त्याला लागतो.
लागलेला लागलेला लागलेला.
लागतो.
ज्याला लागायचा असतो त्याला लागतो.
एकटा दोरी चौकी होती.
ज्याला लागायचं असतं त्याला डाव लागतो.
आई शपथ कौस्तुभ.
रवी बोल काय तरी.
तिची तिची पत्ती घेतलेलीस तू बाई.
अरे हिच्या तिचा डाव आधी हिने कॅन्सल केला, तो याला लागला, याचा डाव कॅन्सल परत यालाच लागला.
आता बघू तुझा डाव तुला लागतो का?
मी ऍक्च्युली ना
हा, बघू. ज्याचा डाव त्याचा.
बोल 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 ऍक्च्युली काय हा?
सिरियसली केला रे.
साठ रुपयाचा डाव आहे.
ए ते चॉकलेटचं संपलं कुनाफा आण ना, मला रिव्ह्यू घेऊ दे जरा. जे लोक काय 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 काय
खाल्लाच नाही तो. मला काय वा ठेव तो संपू नको तो.
आता नीट बघते बघते.
मी खाल्ला नाही रे.
थोडा गोड गोड मन तर झालंय खायचं पोटाला असं गुदगुद.
आता तू पण गोड गोड.
हा, आहे ना आपल्याकडं ए, मोती.
ए, तो ज्यूस फेकला का?
तो लांब ठेव.
वक वक.
वक वक.
अरे काय ठेवलेला तुम्ही फ्रीजवर टाकलेला?
हा मग घे.
आता तो फ्रीज अशी अशी आलूवडी वाटते ना.
कोथिंबीर वडी, कोथिंबीर वडी, कोथिंबीर वडी.
वाईट माणसं. कसा आलाय तर हिच्या मुले.
मी नव्हता टाकला फ्रीज मध्ये.
टक्कावारी.
जोड तर आहेत काहीतरी मला.
नाही नाही, माझी मोठी आहे.
जर तो आष्टा असला
माझी मोठी आहे.
चलो.
सोड मध्ये मोठी आहे माझी.
कलर कलर मग कलर.
मग कलर, हा, मग घे. दशी जोड.
हा, ये.
कॅमेरा बंद करा यांचा, कॅमेरा बंद करा.
पण दीदी म्हणजे तो तुझा डाव नव्हताच. हा, बरोबर, हिचाच डाव होता.
अरे हो, ज्याचा डाव त्याला लागतो.
हे एका वाटतं राणी याला पाहिजे ते गुड्डू आणि राणीचा अफेअर का चाललाय?
प्रवेश वाट
चीट करते.
हे कसं लागतो आता सांग.
कडकच आहे अजून पण.
पैसे दाखव त्याचं.
हे फक्त मम्मीच नाही, हे लोक पण करतात चिकनच्या डब्यात पैसे. कसा लागतो सांग आता.
नसता ना, तीन डावात आपला डाव उठला असता.
मस्त ना? कसा झालाय?
आता ही आले ना हिच्यामुळे आपल्याला
हे ते तर आपणच बनवलाय. कसा आलाय? खाल्ला नाही तू?
कशाला
हवेने उडते ती.
बाप एवढं. हे पैसे मांडा.
आई की माझे थांब.
हे मांडल्यात ना तू?
पाच पाच रुपये की दहा दहा रुपये?
दहा अच्छा, तुम्ही दहाच मांडलेले काय?
हा मग मगाशी तू आपल्या दोघांचे मांडले.
चार, पाच, सहा, सात. बरोबर आहे.
मी नाही मांडले, तू ठेवलेले त्याच्यात ऑलरेडी काहीतरी पैसे.
माझे दा-
हे थांब.
ए लवेश खाऊन बघ.
अरे नाही ना, थांब ना तो.
भाऊजींचे
बरोबर आहेत का बघ पैसे.
आता साठ. ए तू हा झालं.
ए खाऊन बघ ना थोडासा. काय?
त्याचा
त्याचा घसा जळाला कातडी निघाली.
त्यांना त्याच्या वरची
एक मिनिट. मी सांगू का?
तर सांगायचं असेल सांगू शकतो, नाही तर मी बोलेल फक्त.
ही वरतून
टाळ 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 टाळ.
टाळ.
आहे ना तो
टाळू त्याचं.
एक कलश मग खाऊन बघ.
नाही नाही, मला चव नाही करत.
अरे खायचं तर काम कर.
ओ ओ मीडिया वाले कला ना.
ते नको, हात ओले होतात.
ओ खाऊन बघा.
अतिउत्तम. एक पहिलेच खाल्लेलं.
तुम्ही खा, आता नाही खाल्लं.
एक मिनिट, हात घालून दोन.
डबल एक का?
नाही, ते पॉसिबल नाही, ते पॉसिबल नाही ऍक्च्युली. नाही, मग पॅक आहे.
नाही बाप्पा, प्लीज डाव लागू दे मला.
ज्याचा डाव त्यालाच ना ड्रॉप करा.
याला कलर आहे कौस्तुभला.
हे बघ.
चक्की जोर होती.
अठ्ठावीस जोड होती.
ए आता छक्की जोड मला आहे तर मग फिफ्टी फिफ्टी ना.
मला अठ्ठावीस जोड आहे इथे.
मग थर्टी थर्टी
चालेल.
Thirty thirty sixty.
मग टेन पर्सेंट तुमच्या चौकात.
चालेल. मला गुड्डू बारी होता.
मला एंट्री
आले आले माझे आले थर्टी पर्सेंट.
माझी गेली नोट.
अरे मिलेगी.
वाव.
आरी दे दो.
भाऊजींचे आणि माझे.
Describe in one word. अरे
तुटत नाही तो. सिक्स्टी.
अरे
ते लवेश तू आहे.
नाही तो गेला.
तू पैसे वाटतोय का माझे?
स्टार्टिंगला झालेला, स्टार्टिंगला झालेला चार पाच पॉईंट. पाय
अरे कॉईन नाही तो, तो डाग गेला आधी.
ते बघू.
असे करता पैशांची खेळताना म्हणून पाप.
आता बरोबर.
पानं उचलली भाऊजी.
बाबे.
ते कोण करणार आहे डेअर?
खेळ दादा.
उनो ओव्हर. डेअर आहे.
आता फोन निघला तर डेअर तर नाही घेऊ शकत.
अरे यार.
फोन नसता तर घेतला असता तो.
दीदी खेळ.
मजा आली असती या डेअरला लवेशनी घेतला.
काय?
ए, नाही, देवा.
हॅशटॅग सेवन बघ काय सातवी डेअर टाकली.
कलर कुठला आहे? कलर कुठला आहे?
होऊन जाईल, तुला मजा येईल.
आता तोंड, आता तोंड, तोंड पण फनी फेस.
फनी पेस. अरे हा तो तर
कलर नाही, नाही,
आता झाला ना
तो तालीतला.
Colour change to yellow.
Yellow colour, yellow colour plus two.
Plus two.
Lavesh, तुला तुला.
Yellow आहे.